नमस्कार. तसं अनुभवाचे बोल आणि अनुभवाचं शहाणपण, काही प्रसंग असं असते. वय वाढतं, वयाबरोबर अनुभव वाढतात आणि काही कहाण्या तयार असतात. एक गोष्ट डबल नसते, हे तितकंच खरं आहे बरं का. एकदा काय झालं, असंच एका नातेवाईकाकडे कामानिमित्त निमित्तामुळं त्यांच्या भेटीसाठी गेलो. तो मोबाईलचा जमाना नव्हता, हे तितकंच खरं आहे बरं का. वार शनिवार होता, दुसऱ्या दिवशी रविवार होता. गृहस्थाची पत्नी थोडी चुळबुळ चुळबुळ करीत होती आणि त्यांच्या चेहऱ्याच्या हावभावानं आपण लक्षात घेतलं यांचा काहीतरी बाहेर काही जायचा प्लान असेल. बरोबर. गेलो तर स्टेशनहून त्यांच्याकडं जायला किमान साठ सत्तर रुपये लागले. बघा, हिशोबी माणूस, दुकानदार आहे, हिशोबी माणूस असतो, साठ सत्तर. आणि ते म्हणायचे का अहो पुण्याला आले ना तर या भेटायला. म्हणलं भेटायला या, म्हणलं काय असतं दगड मातीचं घर सिमेंटचं, आपल्याकडे बी तेच आणि त्याच्याकडे बी तेच, काय विशेष आहे, पण या बरं असतं जरा थोडं भेटीगाठी. मग आवर्जून पुण्याला गेल्यानंतर त्यांच्याकडे भेटीला गेलो. गेल्याबरोबर आगत स्वागत, हातपाय धुतले, बसलो, काय बिस्किटचे पुडे फोडले, प्लेटमध्ये बिस्किटचे पुडे, चहाचा कप खाल्ला. बघ एक दीड तास उगच रेंगाळल्यासारखं केलं. म्हणजे आता बघा ह्यांची ऍक्शन काय काय. बिस्किट खाल्ले, असं झालं तसं झालं, शहरात लय महागाई झाली, असं तसं, तुझ्या गावाकडं स्वस्ताई आहे, दळणाचे भाव, भाज्याचे भाव, डाळीचे भाव, सगळे भाव पलक इत्तमभू सुरू केले. म्हणजे आपण व्यापारी माणूस आहे, ग्राहकाची चुळबुळ कळते, ग्राहकाचा चेहरा कळतो, घेणार आहे का ना घेणार आहे हेही कळतं. गप्पा झाल्या झाल्या झाल्या. मग तुम्ही अगोदर फोन करून यायला विचारलं असतं तर बरं असतं झालं असतं, थोडं मुक्काम केला असता. मी म्हणलं आपल्याला मुक्काम करायला यांचंच घर आहे का, लॉजिंग नाहीत का?
आपण धनवान आहोत, कोणत्या काळामध्ये वावरतो, अगोदर फोन करून या, विचारा, अपॉइंटमेंट ही भाषा. ज्या वेळा ते आपल्याकडे येत होते त्यांची परिस्थिती नाजूक होती. आठ आठ दहा दहा दिवस यथेच्छ आमची आजी, आमचे पाहुणे आले, आमचे माझ्याकडे पाहुणे आले, चांगला सत्कार, नंबर एक. कालांतराने उगाच या म्हणले, भेटा म्हणले, म्हणले आपण जाव, म्हणले आपुलकी किती आहे, प्रेम किती आहे, जिव्हाळा किती, असं असतं. गेलो भेटायला, एक कप झाला, दुसरा कप आला, बिस्किट आले, चहा आला. मग म्हणलं आता येतो गाड्या, म्हणलं मग आम्हाला इथं थांबायला वेळ नाही, जरा थोडं बरंच काय खरेदी करायची आणि ठीक आहे. जिना उतारला, रिक्षा बोललेला, रिक्षामध्ये बसलो, लॉजवर मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी आपलं व्यक्तिगत काही काम असते ते कामं उरकिले, आलो बीडला आलो. आपल्या गावाला आल्यानंतर कसं काय यांच्याकडे कोणाकोणाकडे गेलते, काय गेलतो म्हणले, तू म्हणले तिथे त्या पाहुण्याकडे गेलतो, असं तसं काय काय नाही नाही दोन कप चहा आणि बिस्किट एवढंच. अहो तुम्हाला जेवायला, अरे त्यांनी काय काय विषय काढला, दळणाचे भाव काढले, भाज्याचे भाव काढले, डाळीचे भाव काढले, सगळी महागाई सगळी त्यांनी इतंभू वीस मिनिटं त्यांनी महागाईवर त्यांनी त्यांचं व्यक्तिगत बोलायच्या ऐवजी महागाईवर बोलले. मग त्यांची महागाई आपण कमी करायची का आपण कमी व्हायचं का त्यांच्या महागाईवर आपण आपण त्यांचा त्यांना खर्चात पाडायचं. आपण बी हिशोबी माणसं, उठलो आणि आलो. अहो तुमची आपली तर सात सात दिवस राहत होते, असं होतं तसं होतं, जुन्या कहाण्या सांगितल्या. बरं येऊ दे तुम्ही बीडला, नंतर तू काय करायचं, चांगला सत्कार कर, कसं काय करायचं ते कर. येणे कणेपणे एक दिवशी असेच आले. तर मग तेच आपण बी चहाचा बिस्किटचा पुडा, चहाचा कप बिस्किटचा पुडा, पण त्यांना एक खोचक म्हणलं, आमच्या इथं स्वस्त आहे बरं का, आमची तर महागाई नाही, आमच्या इकडं चांगलं यथेच्छ आहे, कमाई बी व्यवस्थित आहे आणि महागाई बी आम्हाला काही वाटत नाही. हे एक आयडिया असते, बोलण्याची एक टून असते, जशाच तशी असं असतं. शहरातली माणसं, मोठं शहर आपल्याला करायचं का, आपल्याला कुठं तिथं त्याच्यापासून दमडी फायदा असतो. आपण आपल्या कामाशी काम आलो या म्हणून या लय दिवसांनी आले येतात, तुम्ही भेटत नाही जात, काहीतरी गप्पा नाही, असं आहे. पहा साठ रुपये रिक्षाचा खर्च आणि हा पुणेरी एक कप, दुसरा कप, चहाचा बिस्किटचा पुडा, चहाचा कपाबरोबर बिस्किटचा पुडा, अवघा खर्च वीस रुपये त्यांनी खर्च केला, असं कॅल्क्युलेशन करा. असा पुणेरी आग्रह आणि अशी पुण्याची माणसं. चुकूनही सांगतो, मोठ्या शहराला गेले ते आपले आपले कामं बघायचे आणि चट निघून यायचे. गार्डनला जा, गा कुठं जा, पण नातेवाईकाकडे अजिबात जाऊ नका, काही गरज नाही. व्हिडिओ कॉल लावा, बोला, गप्पा मारा, तू तितकाच लेवलवर. ते जुना जमाना गेला. आपणही जितकं जास्त ओव्हर अटॅचमेंट ठेवायचे नाही. नाते गोते उचला पोते काय अडले काय, सगळा डिजिटलचा जमाना आहे, फास्टचा जमाना आहे. आपण आपल्या सुखात असले ना तर खर्चिक होत नाही. हेच. नमस्कार.